सिंचन आणि अधीक्षक अभियंता प्रकल्प दोन विभाग आहेत, दोघांनाही सवाल आहे. दोघांच्याकडे ती अजून तुम्ही त्यांना पाणी सप्लाय केलं आणि त्यांनी ती योजना अजून कार्यान्वित, ते अजून त्यांनी हँडओव्हर केलेली नाही कुणाकडे. त्यामुळे दोघांच्या बी जबाबदारी आहे, तुम्ही जबाबदारीने वागा. त्या कोणतरी कुठला लोकप्रतिनिधी तुम्हाला काहीतरी सांगल आणि तुम्ही त्याचं काहीतरी घरगडी नाहीये, तुम्ही शासनाचे सेवक आहात, शासनाच्या ह्याच्याप्रमाणे वागायचं. त्या कुणाचा याचा नाही, माझं सुद्धा ऐकायचं काय गरज नाही. आम्ही काही तुम्हाला दादागिरी करून माणसं घेऊन येऊन आम्ही आमच्या मनासारखं कारभार करा असं अजिबात आमचं म्हणणं नाही. आम्ही खटावमधल्या आवर्तनातलं आत्ता जे होतं डिसेंबरमधनं जायचं त्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर आंदोलन केलंय. खटावची माणसं, शेतकरी तिथलं काय आमचं दुश्मन नाहीये, त्याच्या हक्काचं त्याच्यासाठी जे राखीव आहे ते द्या, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण जे आमच्या हक्काचं आहे ते न्यायचं कारण काय? कणेरमधलं आमच्या हक्काचं पाणी आहे, आम्हाला आता कमी पडतंय. तुम्ही सांगताय की तुम्ही पाणी पुरवून वापरा. साहेब, एक महिन्याचं रोटेशन आम्ही वीस दिवसात सगळ्या माझ्या शेतकऱ्याचं योगदान आहे दहा दिवस वाचवण्यामध्ये. मग का पाण्याची बचत करतो आम्ही? काय आम्हाला हे आलंय, मग आम्ही तुम्हाला सह सहकार्य करतो तर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्या पाण्याची चोरी का चालू आहे किंवा काय आहे? मग राष्ट्रीय संपत्तीचा दरोडा घातला म्हणून आमच्या पहिल्यांदा या तुमच्या सगळ्यांच्या पुढे आता सहा बैठका झाल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर. आज बी आमची मागणी आहे, तुम्हाला जर काही अडचण असेल तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बोला, आम्ही चर्चेला तयार आहे. उद्याच्या उद्या बैठक लागा, आम्ही चर्चेला तयार आहे. पण ही योजना तात्काळ जे बेकायदेशीर आहे ते बंद झालं पाहिजे, बाकी आमची काही मागणी नाही. आणि आमच्या वाट्याचं हिश्श्याचं पाणी आज कृष्णा नदी उघडी पडली आहे, उरमुडीची काय अवस्था आहे प्रत्येक वेळेला आपण फोनवरनं ह्याच्यावरनं बघत असतो. का आमचं आम्हाला काय हे करायला लागतं? पिण्याच्या पाण्याच्या सगळ्या स्कीम त्याच्यावर आहेत, उरमुडीवर, कृष्णेवर सुद्धा आहे. साहेब, डिस्कनेक्टेड वॉटर सप्लायनं आठ आठ दिवस कोरेगाव सारख्या नगरपंचायतीला आज सात सात दिवसानं पाणी येतं. ते काय मग आम्ही मग काय सोसायचं ते? कोरेगाव मधला जो नगर आज आमच्या शेतकरी आहे ते जाणार ऊस आहे, ते आलेली बघा, आमची शेतकरी आहे, त्यांचा कनेक्शन कट केला, काय अधिकार आहे? आणि वर्षाची तर बिलं घेतात ती एम एस सी बी, वर्षाची बिलं घेणार आणि तुम्ही म्हणाला येईल तेव्हा कट करणार. कॅनलवरचं बी तसंच आहे, तरी आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. हा अनलिगल आहे. त्या योजनेमध्ये स्पष्ट असा आदेश आहे की तुम्ही इथल्या कुठल्याही याला डिस्टर्ब करायचं नाही. आज त्या बंधाऱ्यावर तुम्ही प्लेट चढवल्या, पहिला बंधारा आहे तो मूळ त्या कृष्णा नदीच्या ह्याच्यात. आम्ही म्हणतो तुमच्या ह्याच्यासाठी या पावसाळ्यात तुम्ही न्या, पावसाळ्यात तुम्हाला कुणी अडवलेलं नाही, पाणी असू द्या नदी नसू द्या. त्यांच्या पावसाळा संपला, टाइम पिरियड संपला, टाइम बॉन्ड संपल्यानंतर त्याच्या हिश्श्याचं पाणी राहू द्या, नाही तर आणखीन एक्स्ट्रा नेऊ द्या. आम्ही त्याला म्हणलो तीन पॉईंट सतरा टीएमसी आहे की नाही, पावसाळ्यात वाहून जाणारं एक्स्ट्रा जरी नेलं की नाही तरी आम्हाला काही त्याचं दुःख वाटायचं कारण नाही. पण वाहून जाणारं पाणी आहे ते ते नेलं तर आम्हाला काय कोणाचं वाईट वाटणार का हे नाही. पण आज आमच्या हक्काचं का नेतात त्याचा हिसाब पाहिजे. तुम्हाला पाण्याचा हिसाब द्याला तिथं कुठल्या मंत्र्यानं सांगितलं तुम्हाला काय ऑर्डर दिल्या, कुठल्या मंत्र्यानं बेकायदेशीर काम केलंय त्याचं बी एकदा समोर समोर तुम्ही नाव सांगा आम्हाला, आम्हाला दाखवा कुणाच्या आदेशानं तुम्ही हे पाणी सोडलं. बस.
पहिला आदेश बदलायचा वर अधिकार दिलाय का पहिला जी आर?
चौदा ऑक्टोबर पर्यंत त्यानंतर पाणी उचलायचं जी आर बदललाय का तुम्ही?
नाही, जी आर नाही, आता मी तेच सांगतोय, आम्ही नाही, जी आर नाही बदललेला, जी आर नाही बदललेला, नाही कायदा वेगळा आहे.
बदललाय का नाही मला सांगा. नाही ना, ह्यो बदललाय का नियम सांगा तुम्ही. कायदा बदललाय का पहिला? ह्यो कायदा आहे का नवीन तुम्हाला? प- ऐका माझं दोन मिनिट कायद्यानं बोला.
मी
तुम्हाला कायद्याची अंमलबजावणी करायची राईट आहे, कायदा मोडायचा राईट नाही तुम्हाला.
नाही नाही बिलकुल नाही.
आता नवीन जो का आलंय तुम्हाला पत्र दिलंय ते कायद्याने दिलंय का?
ऑफकोर्स त्यांना
हा, चौदा ऑक्टोबर बसतं का कायद्यात? देता का लिहून मला ही पत्र कायद्यात बसतंय म्हणून? हे पत्र दिलेलं आता सु- आहे ना या कृष्णा खोऱ्याचे जे स- कपोले साहेब त्यांनी हे कायद्यात पत्र बसते असं चार वेळी देता का तुमचं वळी?
हॅलो. हां.
नाही, पत्राची कॉपीज देतो ना तुम्हाला,
नाही द्या की तुम्ही म्हणता ना कायद्यात बसतंय, कॉपी नाही, हे कायद्यात टपाल बसतं हे असं लिहून देता का तुम्ही?
नाही नाही, अजून ह्याला
ते लिहायला मी सक्षम नाहीये.
नाही
तीन किलोमीटर आहे.
नाही, ऑथॉरिटी
ना, तुम्ही तुमच्या बेसवर लिहा
आणि ती बंधारी
ऑफिसर तुम्हीच आहे
की.
येत नाही, ती बंधारी भरायला
नाही.
तुम्ही
लागली.
कायद्यात बसते किंवा नाही हे लिहायला मी कसा सक्षम आहे?
ऐका, मग तुम्हाला राईट काय मोडाय त्यांचं?
व्हॉट्सअपला टाकले मी.
तुम्हाला काय डीपीआर काय सांगतो चौदा ऑक्टोबर पर्यंत, एम डब्ल्यूची ऑर्डर काय आहे चौदा ऑक्टोबर पर्यंत.
हो हो हो.
ते सुद्धा पाणी कुठलं उचलायचंय? कॅच फ्री कॅचमेंट मिळलं.
हां.
आता फ्री कॅचमेंट मध्ये आहे का पाणी तुमच्या? फ्री कॅचमेंट मध्ये पाणी आहे का?
मी बोलू थोड मी बोलू का बोलू का मी थोडं
हा बोला बोला.
हा, बोला.
तेच सांगतो आता. एक्झाम्पल, मागच्या मिटिंगला तेरा अकराची जी बैठक म्हटला कलेक्टर
गाव आणि नाव मला व्हॉट्सअप करा, पुन्हा साहेब
वीस
महोदयांकडे,
बघून घेतो.
अकराशे
तिथं आपणही होता.
मी होतो की.
हा, त्या बैठकीत हाच विषय होता की बाबा तुम्ही पाणी कसं काय उचलता, कारण सतरा तारखेला त्यावेळी पंप चालू होते.
पुन्हा साहेबांचा ड्रायव्हर आहे का? बरं, गाव आणि नाव पाठवा.
त्यावेळी हाच विषय झाला की ही योजना खरीप मधली आहे, खरीप मधलं पाणी उचलून आम्ही स्टोरेज तिथं करून ठेवलं, ते पण कुठलं फ्री कॅचमेंट मधलं उचलून, त्यामुळे ती सक्षमता होती आणि त्यानुसार ते पंप चालू होते.
पाठवा.
हे त्या दिवशी आपण तुम्हाला दाखवलेलं आहे.
बरोबर आहे की. ते मान्य फ्री कॅचमेंट मला माहिती आहे, चौदा ऑक्टोबर फ्री कॅचमेंट येतं.
करेक्ट. हो, पण ह्याचा अर्थ झाला ना चौदा ऑक्टोबर नंतर आपण पाणी उचललो ना.
आता फ्री कॅचमेंट आहे का? उचललं की दोन दिवस पुन्हा मिटिंग आपलं आंदोलन झालं म्हणून रद्द केलं तुम्ही.
नाही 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 आंदोलन झालं म्हणून नाही,
नाही नाही.
या सोळा दिवस बेकायदेशीर पाणी त्यावेळेला येईल.
आम्हाला नाही नाही
तेव्हा कसं आहे टायमिंग, रेल्वेचं टायमिंग आहे का नाही?
ऐका तुम्ही साहेब आहे का बदलू नका मला.
नाही नाही
अ थांबा दोन मिनिट ऐका.
रेल्वेचं टायमिंग आहे, रेल्वेचं टायमिंग संपलं का नाही? रेल्वे चुकली की चुकलीच, ते टायमिंग परत नाही येत.
नाही नाही, तुम्ही मला हे कायद्यातलं तरतूद द्या, हे कायद्याने ऑर्डर दिली आहे.
हे का
एवढं चार वळीचं लिहून द्या, आम्ही माघारी लगेच घेतो.
तुमचं जे निवेदन आहे, तुमचं जे म्हणणं आहे,
नाही नाही, निवेदनात नाही. आता साहेब आमचं काय म्हणणं आहे, हे जे आता पाणी उचलाय दिलंय पीएम साठी, हे कायद्यात धरून नाही आणि कायद्यात हे बसतं असं चार वळी टपाल द्या.
किती वेळा तेच कागदपत्र नाचवत नाही बसणार आहे.
आता आंदोलन माघारी घेतो आम्ही. आहे का तयार तुमची लिहून द्यायची?
नाही आपलं जे म्हणणं आहे ते आम्ही कळवतो ना शासनाला.
कळवायचं नाही. मग तुम्ही आज तुम्ही पाणी चालू करता, तुम्ही पाणी चालू करताना विचारायला पाहिजे होतं की संघटनेला बोलवावं, त्यांची संमती घेऊन मग पाणी चालू करावं, असा कायद्यात तरतूद एम डब्ल्यूच्या एम डब्ल्यूच्या ऑर्डर आहे की पुढच्या पार्टीला नोटीस काढा.
या विभागातल्या शेतकऱ्यांचं घेतलंय का म्हणणं?
असं करताना असं नाही तुम्हाला एकट्याला करता येत, शासनाने दिलं तर नोटीस काढायला राईट आहे तुम्हाला.
त्या सांगणाऱ्याच्या बी बापाच्या बापाची प्रॉपर्टी नाही आणि तुमच्याही नाही.
आणि तुम्ही असं चुकीचं करताय साहेब.
तोही नोकर आहे, तो काय तो काय मालक नाही आहे.
आमचं म्हणणं आज बंदच पाहिजे ती. तुम्ही पुन्हा नोटीस काढा, आम्हाला बोलवा आणि त्या ठरवा पाणी उचलायचं.
नाही ठीक आहे.
तुम्हाला त्या भागातल्या शेतकऱ्याला बोलवायचा राईट आहे. कालवा सल्लागारला विषय नाही, तुम्ही वेगळा विषय आहे. कालवा सल्लागारला सुद्धा राईट नाही ती.
काय कारण काय मला सांगितलं? आम ते पंतप्रधान येणार हे राजकीय कारणासाठी येणार आणि तुम्ही आम्हाला त्यासाठी आम्हाला उपाशी मारणार, हा कुठला न्याय मला?
तेच म्हणतो मी.
नाही कसलं कुठल्या न्यायात बसतं? पंतप्रधान येणार म्हणून तुम्ही सरळ कारण सांगितलं, पंतप्रधान येणार म्हणून तिथं पाणी पाहिजे. हे कारण संयुक्तिक आहे का असं वाटतं का आपल्याला?
नाही, पाणी पाहिजे असं नाही, ती योजना कार्यान्वित करणे.
नाही नाही, हे कारण संयुक्तिक आहे का? हे राजकीय कारण झालं ना.
आणि उद्या त्या योजनेला विरोध करणाऱ्या माणसांनी गोळ्या घाला म्हणतील, घाला आम्हाला गोळ्या.
हे नाही नाही मला सांगा, नाही नाही उद्या उद्या
नाही, नाही, तसं कसं
मग पंतप्रधान येणार आहेत, त्यांना विरोध करतात.
दरवर्षी नाही नाही, बरं का, शेवट ते उद्या पंतप्रधान दरवर्षी तिथं तिथं मे महिन्यात येऊन बसतील, मग त्यांच्यासाठी पाणी तुम्ही आमचे घेऊन जाणार का? कायदा मोडत राहणार हा? म्हणजे ह्या संविधानाला, ह्या प्रकल्पाच्या संविधानाला काही किंमत नाही. कुणीतरी नेता येतो म्हणून त्यासाठी पाणी चालू करता तुम्ही. काय काय म्हणजे काय चाललंय काय नेमकं हे? हे ह्याला काय कायद्यासंमत आहे का हे तुम्हाला सांगा बरं?
हे त्या साहेब
कुणासाठी नेत्यासाठी म्हणजे को- कुणाला तरी लोकांना नाही करण्यासाठी तुम्ही कायदे मोडून वरून आदेश आणला म्हणून सांगताय. काय म्हणजे चेष्टा चालवली शेतकऱ्यांची तुम्ही?
नाही, आम- आम्हाला पण नाही पॉवर त्यात आहे.
हा नाही ना, मग हा जे
आम्ही कसं आणू शकतो?
करा की बंद.
आम्ही कसं आणणार काय?
नाही नाही मला सांगा, आदेश हा का आदेश कायदेसंमत आहे का?
आम्ही कसं ऑर्डर आणणार?
बरं का सर, त्यांना ते पत्र वाचून दाखवू सगळ्यांना
नाही ना,
नाही, नाही, नाही.
कळेल.
दोन.